नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ESIC म्हणजेच कर्मचारी राज्य विमा महामंडळ निगम यांच्यामार्फत जे रुग्णालय आहेत बिबवेवाडी पुणे यासाठीची जी मुलाखत घेण्यात आलेली होती on the basis of walk in interview, जी मुलाखत 15 मे 2024 रोजी घेण्यात आलेली होती. ते सिलेक्टेड जे वेट लिस्टेड आहे म्हणजे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आणि वेट लिस्टेड कॅन्डिडेट्स म्हणजे उमेदवारांची जी प्रतीक्षा यादी आहे त्याचबरोबर निवड यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. पोस्ट SR 1साठीची इयर ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिससाठी आहे, एक वर्षासाठीची. यासाठी GDMOसाठीची SR 3 3 वर्षासाठीच्या कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहे. यासाठीची जी निवड यादी आहे त्याचबरोबर प्रतीक्षा यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता SR 1 1 year contract आहे. याच्यासाठी बेसिस आहे GDMOसाठीचं. याच्यामध्ये जी जनरल सर्जरी आहे एक पोस्ट आहे यासाठी ओपनसाठीची, त्याची जी सिलेक्टेड कॅन्डिडेट्सची उमेदवाराचे नाव आहे, त्याचबरोबर वेटिंग लिस्टच्या 2 उमेदवारांची नावं आहेत ओपनमधली, ते चेक केली जाऊ शकतात. त्याचबरोबर डिपार्टमेंट आहे ऑर्थोलॉजीसाठीचं, त्यानंतर जनरल मेडिसिनसाठीची सिलेक्टेड आणि वेटिंग लिस्टची यादी, पॅथॉलॉजीसाठीची डिपार्टमेंट ENTसाठीची प्रत्येक पदासाठीच्या ज्या जागा आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. जे सिलेक्टेड उमेदवार आहे त्याचं नाव, त्याचबरोबर जे वेटिंग लिस्टमध्ये 2 उमेदवार आहेत त्यांचीसुद्धा नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. पाहू शकता every care has been taken the preparing result म्हणजे रिझल्ट करण्यात आलेला आहे ESICकडून हा जाहीर करण्यात आलेला आहे मुलाखतीच्या आधारावर जी मुलाखत घेण्यात आलेली होती त्यासाठीचा. अशा पद्धतीने ही जी ऑफिशियल जी लिंक आहे PDF link ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून तुम्ही विस्तारित माहिती चेक करू शकता की जे निकाल आहेत म्हणजे सिलेक्शन लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट आहे, निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी आहे ती चेक केली जाऊ शकते. ESIC hospital Bibwewadi पुणेसाठीची जी मुलाखत घेण्यात आलेली होती यासाठीचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे, डिटेलमध्ये चेक केला जाऊ शकतो. एक वर्षाच्या कंत्राटी पिरियडसाठी असणारी ही भरती प्रत्येक पदासाठीची जी आहे नावं जी आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता, त्या पद्धतीने पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यासाठी हजर राहू शकता आणि डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.